बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे श्री सुरेश तुकाराम आलदर, मुक्काम पोस्ट कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आज दिनांक 18/4/2024ला जे आपलं लोडिंग चाललं आहे, केशर आंबा 1.5 वर्षाचं रोप 5 किलोच्या बॅगमधील डबल बाट. आता हे जे आंबा आहे हा आंबा सदन पद्धतीनं लागवड म्हणजे 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6, 8 बाय 6, जशी शेताची लांबी रुंदी आहे त्या पद्धतीनं आपल्याला अंतर ठेवून ही लागवड करता येते. आणि हा डबल बाट असल्यामुळे पुढच्या वर्षी या झाडाला आपल्याला 5 ते 7 किलो जास्तीत जास्त आंबा घेता येतो. असे आत्ताच्या ह्याच्यामध्ये आपण जे नियोजन, त्याचबरोबर लागवड अंतर, उत्पादन आणि माहिती हे सर्व पाहणार आहे. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता जसं तुम्हाला सांगितलं की आपला विशेष भारी असतो, त्यामध्ये जर म्हणलं तर आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, जिथं आपल्याला 5 वर्षापर्यंत तयार फळ झाडे मिळतात. त्याचबरोबर नवनवीन व्हरायटी मसाल्याची रोपं तसेच जंगली रोपं जवळजवळ आपल्या नर्सरीमध्ये 1982पासून सर्व फळझाडे त्याचबरोबर जंगली रोपे हे आपल्याकडे मिळत असतात. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर, रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, ऑल महाराष्ट्रामध्ये आपली लागवड आहे. तुम्ही फक्त गाव सांगा, तिथं आपली लागवड असणारच. जवळजवळ 4 लाख कस्टमरचा बेस आहे आपला. 40 कोटीचा टर्नओव्हर आहे, 250 कामगार आहेत. अशी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, जिथं आपल्याला मागाल ते रोप मिळणार आणि 5 वर्षापर्यंत सर्व तयार झाडे मिळणार. आता आपण मेन विषयाला हात घालू की ही जी शेतकरी बंधूंनी आता रोपं घेतलेली आहेत, यामध्ये आजचं लोडिंग जे चाललेलं आहे ही लागवड आहे 12 बाय 6. एक एकरामध्ये 750 रोपं लावायची आहेत. रोप लावतेवेळी खड्डायला 1.5 बाय 1.5 फूट बाय 1.5 फूट, त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून त्यामध्ये माती थोडी टाकून हे हातानं कालवून पिशवी फाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर आपल्याला दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडर, त्याचबरोबर 1261 असं जे आपल्याला पावडर गोळी स्वरूपातलं मिळतं, पावडर स्वरूपातलं, ते आपण 1 लिटर पाण्याला 2 ग्रॅम ह्युमिक ॲसिड पावडरमधलं, त्याचबरोबर 1261 0 पावडरमधलं 2 ग्रॅम असं सर्व एकत्र करून म्हणजे 100 लिटर पाण्याला आपण 500 ग्रॅम ह्युमिक ॲसिड आणि 500 ग्रॅम 1261 वापरून झाडाला आळवणी करायची आहे. सरासरी एका झाडाला एक अर्धा लिटर पाणी दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ड्रेंचिंग द्यायचं आहे. त्यामुळे झाडाच्या मुळाची वाढ व्हायला चालू होते. त्यामुळे आपल्याला 100% रोप जगतं. आणि जी 12 महिने आपली महाराष्ट्रात सर्व लागवड असते, याचं कारण म्हणजे रोप लावल्यापासून आपल्याला सर्व मार्गदर्शन, त्याचबरोबर आंब्याची छाटणी, हे सर्व नियोजन आपल्याला या चॅनलवरती मिळत असतं. आता या शेतकरी बंधूंनी जी 12 बाय 6वरती लागवड 750 रोपं लावणार आहेत, जसं तुम्हाला सांगितलं की जे खत पाण्याचं नियोजन आहे ते तर त्यांना मिळतच असतं. तसेच हा व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी बंधूंना या चॅनलवरती आपल्याला सर्व माहिती मिळावी. साध्या सोप्या सरळ भाषेत आपले व्हिडिओ असतात. शेतकरी बंधूंना फक्त विनंती आहे की संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. आता हे रोप लावल्यानंतर आपल्याला 1 महिन्यानं शेंडा कट करायचा आहे आणि तिथं 3 पानं काढायची आहेत. शेंडा कट करताना शेतकरी बंधूंनी आपल्या बोटाचं एक पेर असतं तेवढी साईज वरती ठेवून शेंडा कट केल्यानंतर तिथं 3 पानं काढायची. त्याला 3D पद्धत म्हणतात. 3 पानं काढल्यामुळे आपल्याला फुटवा लवकर येतो आणि झाडाला 3 फांद्या तिथं नॅचरलमध्ये फुटतात. त्यानंतर ज्यावेळी शेंडा कट करतो, बरोबर 1 महिन्यानं आपण झाडाचा शेंडा कट करतो, त्यावेळी त्याला DAP पण रिंग पद्धतीनं 50 ग्रॅम द्यायचं आहे आणि मातीची भर लावायची आहे. आता याला जी फवारणी करतो आपण, ती फवारणी आपण दर अमावस्या आणि पौर्णिमेच्या आदल्या दिवशी. आता अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी का फवारणी करायची याचं शास्त्रीय कारण जर बघितलं तर अमावस्या पौर्णिमेला किडीचं संक्रमण, थोडक्यात मराठी भाषेत मिलन होतं आणि दुसऱ्या दिवशी झाडावरती कीड रोगाचा अटॅक होतो. त्यासाठी ती जी साखळी असते ती तोडण्यासाठी आपण अमावस्येच्या आदल्या आणि पौर्णिमेच्या आदल्या दिवशी आपण कीटकनाशक म्हणजे हमला किंवा क्लोरो, त्याचबरोबर 22 टीन आणि याचं प्रमाण जे आहे ते 1 लिटर पाण्याला 1 मिली आणि पावडर जी आहे 22 टीनची ती 1 ग्रॅम, 15 लिटरला 15 ग्रॅम ह्युमिक आपलं 22 टीन, त्यानंतर क्लोरो जे ते 15 मिली, त्याचबरोबर युरिया 50 ग्रॅम, हे सर्व टाकून त्या झाडावरती आपण डायरेक्ट फवारणी करायची आहे. शेंडे कटिंग केल्यानंतर अमावस्या पौर्णिमा जी येते त्याच्या आदल्या दिवशी. त्यानंतर प्रत्येक 3.5 महिन्याला आपण ह्या झाडाला शेंडे कटिंग करायचे आहेत. 3.5 महिन्यामध्ये झाडाचं काय होतं की कट केलेल्या तिथून त्या झाडाची जी फांदीची फुटव्याची जी लांबी होते ती 1 फूट ते 1.25 फूट होते. आपल्याला साधारण 3.5 महिन्यामध्ये 1 फूट झाडाचा शेंडा ठेवून तिथून कट करायचं आणि तिथं पण परत 3 पानं काढायची आहेत. असं केल्यामुळे झाड आपल्याला पूर्ण डेरदार होतं. आणि त्याचबरोबर आपल्याला ज्यावेळी आपण झाडाला प्रत्येक 2 महिन्याला, कारण ही झाडं जी आहेत सधन पद्धतीनं, ह्याच्यामध्ये शेतकरी बंधूंना हा फायदा आहे की जे आपले वाडवडील एकरामध्ये 40 रोपं लावत होते 30 बाय 30 वरती, त्यामध्ये एकरात 40 रोपं बसत होते, तर त्याच्यापेक्षा आपण एकरामध्ये 750 रोपं लावून त्याचं आपण उत्पादन घेऊ शकतो चांगलं. ह्याच्यामध्ये जनरल जर बघितलं तर ज्यावेळी आपण ह्या झाडाला प्रत्येक 2 महिन्याला 2.5 महिन्याला रिंग पद्धतीनं DAP आणि युरिया, आता DAP आणि युरिया किती वापरायचा आहे तर DAP 100 gram, आणि युरिया 50 ग्रॅम असं 150 ग्रॅमचा डोस आपण जर झाडापासून गोल 1 फुटाचं रिंगण करून खत दिला आणि मातीची भर लावली की रोपाची वाढ आपल्याला जबरदस्त मिळते. त्याचबरोबर आता ज्या झाडाची 3.5 महिन्यानंतर छाटणी करतो ते झाड आपल्याला पूर्ण डेरेदार होतं. आता उत्पादनाचा जो विषय येतो, ज्यावेळी आता हे शेतकरी बंधू आमचे पुढच्या वर्षी उत्पादन घेतील त्यावेळी या झाडाला नॅचरल मोहर आणायचा आहे. नॅचरल मोहर म्हणजे या झाडाला आपण गणपतीनंतर पाणी पूर्ण बंद करायचं आहे. आता बऱ्याच वेळी शेतकरी बंधू म्हणतात की पाणी बंद केल्यानंतर झाडं मरतात, तर ही झाडं लावल्यापासून
160 150 पण आलाय.
सप्टेंबरपर्यंत या झाडाची पूर्ण फुटवा जो आहे त्यामुळे झाड हे खोड त्याचं मजबूत होतं आणि त्याच्यापासून आपल्याला सरासरी एका झाडाला 8 ते 10 फांदी फुटते, चांगली डोलदार झाड होतं. आणि त्याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक फांदीला 2 आंबा धरला तर एका झाडाला आपण सरासरी 10 फांदीमध्ये कमीत कमी आपल्याला 2 आंबा धरला तरी 20 आंबा एका झाडापासून किलोमध्ये जर म्हटलं तर हा आंबा 3 जास्तीत जास्त 4 आंबा किलोमध्ये बसतो. म्हणजे आपण सरासरी ॲव्हरेज काढलं तर 5 ते 7 किलो पण जसं आपण त्या झाडाला प्रत्येक 2 महिन्याला DAP urea दिल्यानंतर आणि छाटणी वेळेवर केल्यानंतर माझ्या शेतकरी बंधूंनी एक एक झाडाला 10 किलो माल पकडला दुसऱ्या वर्षी आणि तो नॅचरल पकडायचा आहे. त्याच्यानंतर आपण आता झाडाला कल्टार वापरणार आहे. कधी रोप लावल्यानंतर दुसऱ्या वर्षी हे कल्टार बायर किंवा सिजेंटा कंपनीचं वापरायचं आहे. 1 लिटर पाण्याला 1 मिली याप्रमाणे झाडाला 1 फुटावरती गोल रिंगण करून त्याचं ड्रिंचिंग द्यायचं आणि फवारणीला आपल्याला हेच प्रमाण 1 मिली 1 लिटर पाण्याला घेऊन झाडावरती 1 जून ते 10 जूनला आपण फवारणी घ्यायची आहे. फवारणी घेतल्यामुळे काय होतं की झाडाची वाढ थांबली जाते, जी शाकीय वाढ होणार थांबल्यामुळे मोहर लवकर येतो आणि त्यामध्ये आपल्याला झाडाचं उत्पादन चांगलं घेता येतं. आता बऱ्याच शेतकरी बंधूंना झाडाला भरपूर मोहर येतो पण मोहर तेवढा राहत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की आपण ज्यावेळी झाडाला 100% मोहर येतो त्यामध्ये नर फुलं आणि मादी फुलं असतात. जी नर फुलं असतात ती गळून जातात, मादी फुलं ही आपल्याला आंबा सेटिंग होत असतो, नर फुलाची ही पूर्णपणे गळ होत असते. आजचा व्हिडिओ शेतकरी बंधूंनी संपूर्ण ऐकायचा आहे. पूर्ण आज व्हिडिओ मोठा असला तरी त्यामध्ये लागवडीपासून सर्व मार्गदर्शन हे सर्व आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहता येणार आहे. तर आपल्याला ज्यावेळी मोहर सेटिंगच्या वेळी आपण झाडांना पाणी चालू करायचं आहे, त्यामुळे झाडाला मोहर चांगला फुलून आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं. आता बऱ्याच शेतकरी बंधूंना नॅचरलमध्ये मोहर आणण्यासाठी या झाडाला आपण ज्यावेळी पाणी बंद करतो त्यावेळी देशी गाईचं ताक, त्यामध्ये एका पंपाला 20 रुपयेचा गुळ आणि 20 रुपयाचे वेलदुडे हे जर बारीक करून आपण पंपामध्ये वापरलं तर त्या झाडाला मोहर चांगला येणार.
क्रॉस पॉलिनेशनचा आपल्याला फायदा चांगला होणार. त्याचबरोबर आज जी माझ्या महाराष्ट्रात शेतकरी बंधूंनी गेल्या महिन्यामध्ये 10 ते 15 तारखेपर्यंत जो आंबा विकला तो 225 रुपये किलो जाग्यावरती विकलेला आहे. कारण आंबा लवकर आणल्यामुळे बाजारात चांगला दर मिळतो. शेतकरी बंधूंना आंब्याचं हे जे पीक आहे, आता बऱ्याच शेतकरी बंधूंचं बरंच मत येतं आहे, कारण माझी नर्सरी 35 एकरात असल्यामुळे रोज 25 शेतकरी ज्यावेळी माझ्या नर्सरीवरती येतात, बऱ्याच शेतकऱ्यांचं एवढं मत येतं की आंब्याला दर राहील का. तर शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की आपण जर आंबा लागवड केला तर त्यापासून बाय प्रोडक्ट बनत असतं. आज बाजारामध्ये आंब्यापासून बरेच ज्यूस, त्याचप्रकारे बरोबर पेय बनवले जातात. त्यामुळे बाजारामध्ये आंब्याची किंमत ही भवितव्यात चांगलीच राहणार आहे. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे रोप लोडिंग चाललेलं आहे ते लोडिंग 3000 रोपाचं लोडिंग आहे. एका दिवसामध्ये आपल्या दोन गाड्या जे लोडिंग चाललेले आहेत त्यामध्ये 3000 आंब्याचं लोडिंग चाललेलं आहे, ते बघू शकतो आपण. आता शेतकरी बंधूंना हा आंबा ज्यावेळी आपण दुसऱ्या वर्षी 5 ते 7 किलो आंबा, म्हणजे हा आंबा लावल्यानंतर येणाऱ्या सीझनमध्ये शेतकरी बंधू उत्पादन घेणार आहेत. त्यानंतर त्या पुढील वर्षी आपल्याला हेच झाड कमीत कमी 3.5 ते 4 डझन एका झाडाला आंबा धरता येतो. कारण जवळ आंबा लागवड केल्यामुळे आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं, झाडाची वाढ फास्ट होते, मुळाची अडक होते, वाऱ्या कावऱ्याला झाडं मोडत नाहीत, झाडाची उंची कमी असल्यामुळे पॉलिनेशन चांगलं होतं आणि आपल्याला सधन पद्धतीनं उत्पादन हे चांगलं घेता येतं. आज जे आलदर साहेबांचं लोडिंग चाललेलं आहे, ह्या गावामध्ये माझी 10 एकर लागवड आहे आंब्याची. त्याचबरोबर वाकी शिवणे म्हणून आहे सांगोल्यामध्ये 60 एकर लागवड आहे. त्याचबरोबर नागद, चोरोची, जत रोडला भरपूर लागवड आहे. तासगावमध्ये मांजर्ड्यामध्ये डॉक्टर रवींद्र मोहिते म्हणून आहेत, एकाच व्यक्तीने 7 एकरमध्ये आंबा लागवड केलेली आहे. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यात नाशिक, संभाजीनगर या भागात माझी बरीच लागवड आहे, जालना असेल. कारण नर्सरी मोठी असल्यामुळे सगळ्या महाराष्ट्रभर आपल्या लागवडी झालेल्या आहेत. त्याचबरोबर रोपे देताना आपल्याला लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळाल्यामुळे आपल्या भागात डेव्हलप होतात आणि शेतकरी बंधूंना उत्पादन चांगलं मिळतं. आता अनुदानचा विषय म्हटलं तर शेतकरी बंधूंना शासकीय योजनेमध्ये 3 योजना असतात. एक भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना आणि नानाजी देशमुख योजना. ह्या तिन्ही योजनेमध्ये महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपली नर्सरी शासनमान्य असल्यामुळे अनुदानाला बिल चालतं. त्याचबरोबर बुकिंगनंतर ऑल महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. आपल्याकडे जर म्हटलं तर फळझाडामध्ये जांभळ, आवळा, चिंच, लिंबू, काजू, संत्री, मोसंबी, सफेद जांभळ, आंब्यामध्ये सर्व मिक्स व्हरायटी, तसेच 5 वर्षापर्यंत जी रोपं मिळतात त्यामध्ये आपल्याकडे तयार झाडं ह्या सर्व प्रकारची मिळतात. अगदी आता हे जे लोडिंग चाललं आहे हे 150 रुपयानं आंबा पोच आहे. रोपाची उंची 3 फूट आहे, 3-3.5 फूट. आणि आजच्या दिनांकमध्ये जर बघितलं तर 18/4/2024ला जे लोडिंग चाललेलं आहे, एका दिवसामध्ये आज 3000 आंब्याचं लोडिंग आहे. तर शेतकरी बंधूंनी आता आपण प्लॉटमध्ये जे रोपं सिलेक्शन चाललेलं असतं ते बघू शकतो. जो आंबा घेतो आपण तो आंबा आपल्याकडे सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. असा हा जो आपला 60,000 आंब्याचा जो लॉट आहे हा शेतकरी बंधूंना महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 150 रुपये 150 रुपयानं म्हणजे पोच होतो आहे. त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. 35 एकरातील महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, जिथं आपल्याला रोपं लागवडीपासून सर्व सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन हे मिळत असतं. शेतकरी बंधूंनी आता जे डबल बाटवरती रोप आहे हे रोप बघायचं आहे. जो आंबा आपला 3000 लोडिंग आहे, बघू शकतो आपण. रोपाची थप्पी लावली जाते आणि रोपाची जी उंची आहे 3-3.5 फूट. हे रोप ज्यावेळी शेतकरी बंधूंना घरपोच मिळतं त्यावेळी शेतकरी बंधूंनी 8 ते 10 दिवस रोपं झाडाखाली उतरायचे आहेत आणि रोज पाणी मारायचं आहे. 8-10 दिवसानंतर आपल्या वातावरणात रोप सवाळतं. सवाळतं म्हणजे हे रोप आपल्या वातावरणात स्टेबल होतं. त्यावेळी रोपाची वाढ झपाट्यानं होते आणि आपल्याला 100% झाडं ही जमिनीमध्ये सेट होतात आणि झाडाची वाढ चांगली चालू होते. त्यासाठी शेतकरी बंधूंनी बुकिंग केल्यानंतर रोपं जी येतात ती रोपं झाडाखाली उतरायची आहेत आणि रोपं उतरताना 3चा पट्टा लावायचा आहे. बघू शकतो आपण 3चा जो पट्टा म्हणतो आहे अशा प्रकारे आपण आता आपल्या इथं 2चा पट्टा लावलेला आहे, कारण 60,000 आंबा असल्यामुळे हवा गिळती राहण्यासाठी. तर ज्या शेतकरी बंधूंना रोपं येतात असा 3चा पट्टा अशा प्रकारे लावायचा आहे, जेणेकरून त्याला दोन्ही बाजूनं पाणी मारता यावं. तसेच आंबा ज्यावेळी आपण छाटणी घेणार 1 महिन्यानंतर त्यावेळी तिची वाढ जर म्हटलं तर अशा प्रकारची वाढ बघू शकतो आपण. अशी जी शेंडा कट केल्यानंतर 3 पानं काढल्यानंतर असा फुटवा होतो आणि त्यावेळी तिची वाढ ही खोडाला फांदी वाढल्यामुळे मिळते आणि आपलं झाड पूर्ण डेरदार होतं. त्यासाठी शेतकरी बंधूंना आपण ज्या गाड्या लोडिंग होत असतात तेथील रेफरन्स, त्याचबरोबर शेतकरी बंधूंना जे आम्ही नियोजन देतो त्यामध्ये ह्या बागा डेव्हलप केल्या जातात आणि छाटणी केल्यानंतर अशी 3 पानं काढल्यानंतर असा फुटवा तयार होतो, त्याला आपण 3D पद्धत म्हणतो. आता हाच फुटवा आपला ज्यावेळी 3.5 महिन्याने 1.5 फुटापर्यंत वाढणार त्यावेळी 1 ते 1.25 फुटावरती कट करून तिथं परत 3 पानं काढायची, त्यावेळी झाडाला आपल्याला असा फुटवा घेता येईल. अशा प्रकारे आपण जर आंबा बागेचं नियोजन केलं तर आपल्याला सधन पद्धतीनं उत्पादन चांगलं आणि प्रत्येक वर्षी केशर आंब्याला उत्पादन चांगलं मिळतं.
त्याचबरोबर बाजारामध्ये चांगली किंमत मिळते. फक्त शेतकरी बंधूंनी आंबा मार्केटमध्ये लवकर आणला पाहिजे. त्यासाठी आपल्याला माझा नंबर दिलेलाच असतो, त्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण जे 60,000 आंबा बघितला तो अशा प्रकारचा लोडिंग जो होत चाललेला आहे आजच्या 18 तारखेमध्ये जो आपण बघतोय. आता आज एकाच दिवसात 3000 आंबा आहे. उद्या सुट्टी असते, शनिवारी परत आपल्याला 2500 आंबा आहे. हे असं 12 महिने आपलं लोडिंग चालू असतं. अगदी भर उन्हाळ्यामध्येही लोडिंग चाललेलं आहे, कारण आपले शेतकरी बंधू बरेच उन्हाळ्यामध्ये पण लागवड करतात, त्याचबरोबर रोपे ठेवून पण लागवड करता येते. कारण रोपं ज्यावेळी आपल्या वातावरण ठेवतो आपण 8-10 दिवस, त्यावेळी पूर्ण वातावरणात रोपं सेट होतात आणि शेतकरी बंधूंना आपल्याला चांगलं रोप, निरोगी तसेच जोमदार क्वालिटीचं डबल बाट हे रोप आपल्याला मिळतं. तर शेतकरी बंधू, व्हिडिओ भरपूर मोठा झाला आहे, त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, ज्या नर्सरीमध्ये 250 कामगार काम करतात, 1982ची नर्सरी आहे. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी आहे आणि रोपं लागवडीपासून आपल्याला सर्व नियोजन तसेच आपली फळझाडे सर्व प्रकारची मिळतात. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. अधिक माहितीसाठी आपण दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता जे लोडिंग चाललेलं आहे 3000 आंब्याचं, हे आपण गाडीमध्ये कशी थप्पी लावली जाते हे पण बघू. हा आंबा सदरचा 5 किलोच्या बॅगमधील आहे. 3-3.5 फूट उंची आहे. बघू शकता, हे आमचे राजूमामा सुरुवातीचे मेंबर आहेत, आता रिटायरमेंटला आलेले आहेत. कारण 82पासून जे आमचे कायम सदैव आमच्यासोबत असणारे असे राजूमामा. पूर्ण लोडिंगचं गाडी जेवढी लोडिंगमध्ये त्यांना नियोजन दिलं जातं, एकदम जबरदस्त लोडिंग, एकही रोप न खराब होता शेतकरी बंधूंना रोप चांगलं खराब वाटलं तर रोप बाजूला करतात, असे आमचे कामगार वर्ग. आणि जे सिलेक्शन करून रोप जे राहतं ते परत आपण रिबॅगिंग करतो आहे. त्याप्रमाणे ही झाडाची सर्व वाढ तसेच खात्री वाटल्यानंतरच रोप लोडिंग केलं जाते. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन याच व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहू शकतो. जो आंबा रिबॅगिंग होऊन 40 किलोमध्ये जो आंबा आहे, ज्याची किंमत इथं जाग्यावरती 550 रुपये आहे. आणि ही जी लागवड जी आहे ती 15 बाय 15 एकरामध्ये 200 रोपं, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, सर्वात स्वस्त रोपं, खात्रीची रोपं, अनुदानला बिल, हे सर्व मार्गदर्शन मिळणारी एकमेव नर्सरी. शेतकरी बंधूंनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. तसेच आपल्या मित्रमंडळींनाही लिंक पाठवायची आहे, कारण आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती 6000 व्हिडिओ आहेत. त्याचबरोबर घर बसल्या आपल्याला हे व्हिडिओ पाहता येतील. आता हा 40 किलोच्या बॅगमधील आंबा तयार झाड जे आपल्याला जूनमध्ये 550 रुपयाला रोप बसतं इथं जाग्यावरती, आणि जिची लागवड आपण 15 बाय 15वरती करू शकतो, एकरामध्ये 200 रोपं. आणि जी सदन पद्धतीनं म्हटलं तर ते रोप लहान येतं, त्याला आकार देता येतो, त्यामुळे त्याचं अंतर कमी असतं. ह्या रोपाचं अंतर हे जास्त का, तर ह्या रोपाला उंचीवरती फुटवा असल्यामुळे ह्याला सदन पद्धतीनं करू शकत नाही. तसेच आपल्याला जी रोपं दिली जातात ही सुदृढ निरोगी रोपं असतात. जे आम्हाला खराब रोप वाटतं ते बाजूला काढलं जातं. अशा प्रकारे ही मागील गाडी भरलेली आहे आपण, चालू गाडीमध्ये खराब रोप वाटते ते बाजूला काढलेलं आहे. अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंना दिलेला नंबर असतो, त्यावरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पश्चिम महाराष्ट्रातील आणि नावाजलेली नर्सरी, त्याचबरोबर 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी नर्सरी, एकमेव नर्सरी बघू शकतो आपण. खराब रोपं बाजूला काढली जातात. अशा प्रकारे शेतकरी बंधूंसाठी चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर असे रोजचे लोडिंग जे असतं त्याचे अपडेट मिळत असतात. त्याबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बंधूंच्यापर्यंत ही लिंक पोचवा. सध्याच्या प्लॉटमध्ये आपण 150 रुपये पोच असणारं जे रोप बघतोय, आजच्या लोडिंगमध्ये 3000 जो आंबा चाललेला आहे त्यामध्ये बघू शकतो आपण. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
केलेलं सगळं सांगायला पाहिजे ना.
शेतकरी बंधू, बराच मोठा व्हिडिओ झालेला आहे, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. 3000 केशर आंबा लोडिंग नियोजन.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. नवशब्दा चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आपल्या मित्रमंडळींना पण यूट्यूब लिंक पाठवा, जेणेकरून घर बसल्या हे व्हिडिओ पाहता येतील. बघू शकतो, हे आमचे सुपरवायझर यांच्या देखरेखीखाली गाडी लोडिंग चाललेली आहे. हे आमचे सहकारी अक्षय तोडकर कायम आपल्यासोबत असतात सावलीसारखे. डेली असे अपडेट मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर झालंच पाहिजे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आपला विषयच भारी. शेतकरी बंधू, परवानगी द्या आता, कारण व्हिडिओ भरपूर मोठा झाला आहे. अजून माझ्या दुसऱ्या गाड्या लोडिंग आहेत आपल्याकडे. बघू शकतो, आता जी माझी दुसरी गाडी लोडिंग चाललेली आहे त्यामध्ये सर्व रक्तचंदन, त्याचबरोबर मोठी ऑर्डर आहे ती फॉरेस्टसाठी जी लोडिंग चाललेलं आहे. एका रोपावरती 10 रोपाची थप्पे आहे. रक्तचंदन आपल्याकडे चंदनामध्ये सफेद चंदन, रक्तचंदनाची सर्व रोपं मिळतात. त्याचबरोबर आता हा व्हिडिओ आपल्याला पुढील व्हिडिओ रक्तचंदनचा बघता येईल. सर्व रोपं मिळत असल्यामुळे डेली गाड्याच्या अपडेट लोडिंग, त्याचबरोबर लागवडीपासून सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.